तर पाचवं गणित आहे आपलं पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन आणि दुसरं समीकरण आहे आपलं एक्स अधिक पाच वाय बरोबर चार. आपण बघू शकतो की समीकरण दोनच्या इकडे फक्त एक्स आहे आणि समीकरण एक मध्ये पाच एक्स आहे. तर याला समान करण्यासाठी आपल्याला समीकरण दोनला या पाचने गुणावं लागेल, म्हणून आपण इथे लिहिणार समीकरण दोनला पाचने गुणू. याला पाचने गुणून घेऊ आपण. पाच गुणिले एक्स अधिक पाच गुणिले पाच वाय बरोबर पाच गुणिले चार. तर हे होईल आपलं पाच एक्स पाचा पाचा पंचवीस वाय बरोबर पाच चौक वीस. तर हे झालं आपलं समीकरण नंबर तीन. तर आता आपण बघू शकतो समीकरण तीन आणि समीकरण एक मध्ये आपल्याकडे पाच एक्स पाच एक्स सारखे आहेत. तर आपण समीकरण एक आणि तीनची वजाबाकी करू. समीकरण एक व समीकरण तीनची वजाबाकी करू. आपण समीकरण लिहून घेऊ पहिले. पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन वजा पाच एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर वीस. तर यांना लिहिताना आपण बघा समीकरणाचे चिन्ह आपले बदलणार आहेत, म्हणजे इकडे वजा इकडे अधिक आहे, तर वजा अधिक वजा होईल, इकडे वजा इकडे अधिक आहे, वजा अधिक वजा होईल. पाच एक्स मधून पाच एक्स गेला आपला, इथे पंचवीस वायला वजा आहे आणि दोन वायला अधिक आहे, तर वजा अधिक वजा होतील. पंचवीस वाय मधनं दोन वाय गेले तर इथे राहिले आपले तेवीस वाय. हा पंचवीस मोठा आहे म्हणून इकडे वजाचं चिन्ह, हे वजा हे वजा आहे, वजा वजा अधिक, म्हणून इथे आलं आपलं वजा तेवीस. वजा वजाचे चिन्ह कट झाले, इकडे राहिला वाय बरोबर तेवीस, हा गुणिले होता याच्याकडे आले तर हा भागिले होईल, म्हणजेच वाय बरोबर आपल्याला मिळालेला आहे एक. आता आपल्याला वाय बरोबर एक मिळाला. आता या वाय बरोबर एकला आपण समीकरण एक किंवा दोन याच्यामध्ये कुठेही ठेवू शकतो. तर आपण वाय बरोबर एक समीकरण दोन मध्ये ठेवू. तर आपण याला सध्या दोन मध्ये ठेवतोय. तर आपण समीकरण दोन लिहून घेऊयात. समीकरण दोन आहे आपलं एक्स अधिक पाच वाय बरोबर चार. तर ज्या ठिकाणी वाय आहे त्या ठिकाणी आपण एक टाकणार. एक्सचा एक्स पाचाचे पाच गुणिले एक बरोबर चार, एक्सचा एक्स अधिक पाच एका पाच बरोबर चार, एक्सचा एक्स बरोबर चाराचे चार अधिक पाच इकडे आला तर हा वजा पाच होणार, म्हणजेच एक्स बरोबर वजा एक, म्हणून आपली उकल झाली वजा एक कॉमा एक.
तर आपलं सहावं गणित आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन आणि आपल्याकडे दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. आपण याच्यामध्ये बघू शकतो की आता या समीकरणांमध्ये आपल्याकडे अपरि म्हणजे अपूर्णांक संख्या आहेत, म्हणजे अपरिमेय संख्या आहेत. तर याच्यामध्ये यांना आपल्याला यांचा छेद आपल्याला काढून टाकावा लागेल. मग त्याच्यासाठी आपल्याला दिसतंय की छेदाला तीन आहेत, मग आपण समीकरणाच्या दोन्ही पण बाजूला तीन ने गुणणार आहोत. मग आपण इथे लिहूया समीकरण समीकरणाच्या दोन्ही बाजूला तीन ने गुणू. तर याला तीन ने गुणताना गुणिले तीन अधिक तीन गुणिले वाय दहा छेद तीन गुणिले तीन. बघा तीन एका तीन हा तीन कट झाला, इथे फक्त एक्स राहिला. तीन गुणिले वाय हे झालं तीन वाय, तीन एका तीन हे झाले दहा उरले. हा झाला आपला समीकरण नंबर एक. तसंच आपण दुसऱ्या समीकरणामध्ये बघू शकतो की आपल्याला छेदाला चार आहे, त्याच्यामुळे आपण दोन्ही पण बाजूला चार ने गुणूया. आपण समीकरण लिहून घेऊ पहिलं, दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. समीकरणाच्या दोन्ही बाजूला चारने गुणू. तर चारने गुणून घेऊया. चार गुणिले दोन एक्स अधिक एक छेद चार वाय गुणिले चार बरोबर अकरा छेद चार गुणिले चार. चार एक चार कट झाले, चार एक चार कट झाले, चार दुने आठ एक्स, इथे फक्त वाय राहिला आणि इकडे राहिले अकरा. हे झालं आपलं समीकरण नंबर दोन. आता आपण बघू शकतो आपल्याला दोन समीकरण मिळालेले आहे. पहिल्या समीकरणामध्ये एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा, दुसऱ्या समीकरणात आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा. तर या ठिकाणी एक्स आहे, या ठिकाणी आठ आहे, आपण इथे आठ आणू शकतो, किंवा या ठिकाणी तीन वाय आहे, या ठिकाणी वाय आहे, तर आपण या ठिकाणी तीन आणू शकतो. तर आपण समीकरण दोन ला तीन ने गुणूया, म्हणजे इथे तीन येतील. तर आपण समीकरण दोन ला तीन ने गुणू. तर आपण याला गुणून घेऊया तीन ने. तीन गुणिले आठ एक्स तीन गुणिले वाय बरोबर तीन गुणिले अकरा, आठ त्रिक चोवीस एक्स, तीन गुणिले वाय तीन वाय बरोबर अकरा त्रिक तेहतीस. समीकरण नंबर तीन. आपण बघू शकतो समीकरण तीन आणि समीकरण एक मध्ये तीन वाय तीन वाय सारखा झालाय, तर आपण दोन्ही समीकरणांची वजाबाकी करू. समीकरण एक व समीकरण तीन ची वजाबाकी करू. वजाबाकी करूया आपण, समीकरण लिहून घेऊया. एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा वजा चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस. तर वजाबाकी करताना चिन्ह बदलणार आहेत. इथे वजा वजा अधिक वजा वजा अधिक वजा. चोवीस एक्स मधून एक एक्स गेला म्हणजे इथे राहिले वजा तेवीस एक्स. तीन वाय मधून तीन वाय गेला शून्य. तेहतीस मधून दहा गेले म्हणजे इथे देखील राहिले वजा तीन. वजा वजाचं चिन्ह कट झालं. एक्स बरोबर तेवीस हा गुणिले होता, इकडे आला तर हा भागिले होईल, म्हणजे एक्स बरोबर तेवीस एक तेवीस. म्हणजे आपल्याला आता एक्स ची किंमत मिळालेली आहे. एक्स बरोबर आपल्याकडे आलेला आहे एक. आता या एक्स बरोबर एक ला समीकरण एक मध्ये ठेवू. तर आपलं समीकरण एक होता एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. एक्सची किंमत एक मिळालेली आहे, इथे एक टाकली आपण. तीन वायचा तीन वाय दहाचे दहा. तीन वाय आपण असेच लिहिले, दहाचे दहा लिहिले. हा अधिक आहे, इकडे आला तर हा वजा होईल. तीन वाय बरोबर दहा मधनं एक गेला, इथे राहिले नऊ. वाय बरोबर नऊ हा गुणिले होता, इकडे आला तर हा भागिले होईल, म्हणजे वाय बरोबर तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. म्हणून आपली उकल आली एक कॉमा तीन. आता आपलं सातवं गणित आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. हे पहिलं समीकरण आहे आपलं आणि दुसरं समीकरण आहे एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, समीकरण नंबर दोन. अशा समीकरणांमध्ये जेव्हा तुमच्या चलाचे जे सहगुणक असतात ते सहगुणक सारखे असतात, विरुद्धवाले. बघा एक्स आणि वायचा सहगुणक सारखा आहे, एक्स आणि वायचा सहगुणक सारखा आहे. अशा याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एकदा समीकरणांची बेरीज करायची आहे आणि एकदा समीकरणांची वजाबाकी करायची आहे. तर आपण इथे लिहिणार समीकरण एक व दोनची बेरीज करू. आता यांची आपण बेरीज करूया. तर तुम्ही बघू शकता नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव हे पहिलं समीकरण आहे आपलं, अधिक एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक हे समीकरण नंबर दोन आहे आपलं. तर आपण बघू शकतो यांची बेरीज करताना इथे आले दोनशे एक्स दोनशे वाय बरोबर इथे आले शून्य शून्य दहा म्हणजे हजार. आता आपण बघू शकतो या सर्वांना दोनशे दोनशे आणि हजारला दोनशेने भाग जातो, म्हणून आपण इथे लिहिणार दोनशेने भागू. दोनशेने भागूया यांना, तर इथे येईल दोनशे एका दोनशे म्हणजे एक्स उरला, दोनशे एका दोनशे म्हणजे वाय उरला आणि बे पंचे दहा म्हणजे दोनशे म्हणजे हजार, तर इथं येईल पाच. हे झालं आपलं समीकरण नंबर तीन. तसंच जसं आपण समीकरण एक आणि दोनची बेरीज केली, आता आपण समीकरण एक आणि दोनची वजाबाकी करूया. म्हणजे समीकरण एक व दोनची वजाबाकी करू. तर समीकरण एक आणि दोन पुन्हा आपण लिहून घेऊया. नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव वजा एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. तर आपण बघू शकतो वजाबाकी करताना चिन्ह बदलणार आहेत, इथे वजा, इथे वजा आणि वजा आणि इकडे काहीच नाही म्हणजे अधिक आहे, वजा अधिक वजा. एकशे एक मधून नव्याण्णव गेले म्हणजे इथे उरले वजा दोन एक्स, एकशे एक मधून नव्याण्णव गेले इथे उरले दोन वाय बरोबर पाचशे एक मधून चारशे नव्याण्णव गेले इथे उरले वजा दोन. आपण बघू शकतो तिन्ही बाजू हे दोन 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 म्हणजे यांना दोनने भाग जाणार. आपण इथे दोनने भागू, आपण यांना दोनने भाग दिला तर हे होतील बे एक बे म्हणजे इथे आले वजा एक्स, इथं आला वाय, बे एक बे म्हणजे इथे आले वजा एक. हे झालं आपलं समीकरण नंबर चार. आता आपल्याला दोन समीकरण मिळालेले आहेत, एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि एक वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. या दोन्ही समीकरणांची आपण बेरीज करूया. इथे लिहूया आपण समीकरण तीन व चारची बेरीज करू. तर बेरीज एक्स अधिक वाय बरोबर पाच अधिक वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. बघा एक्स वजा एक्स म्हणजे वजा बाकी झाले, हे झाले कट झाले, वाय अधिक वाय इथे आले आपले दोन वाय बरोबर पाच मधून एक गेला इथे राहिले चार. तर वाय बरोबर चार हा दोन गुणिले आहे इकडे आला तर हा भागिले होणार, म्हणजेच वाय बरोबर बे एक बे बे दोने चार. तर आपल्याला वायची किंमत मिळालेली आहे. आपण वाय बरोबर दोन समीकरण तीन मध्ये ठेवू ठेवू तर आपण याच्यामध्ये ठेवली तर एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्सचा एक्स अधिक वाय आपला दोन आहे बरोबर पाच, एक्स बरोबर पाचाचे पाच हा अधिक आहे इकडे आला तर हा वजा होईल, एक्स बरोबर तीन, म्हणजेच आपली उकल आली, उकल बरोबर तीन कॉमा दोन.
तर आपलं शेवटचं गणित आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर आणि दुसऱ्या समीकरणात आहे सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. जसं आपण आत्ताच सातवं गणित सोडवलं तसं आता या शेवटच्या गणितामध्ये आपण बघू शकतो की एकोणपन्नास एक्सचा आणि एकोणपन्नास वायचा सहगुणक सारखे आहेत. तर आपण आत्ताच सांगितलं की दोघांचे विरुद्ध सहगुणक जर सारखे असतील तर आपल्याला समीकरणांची एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी करायची. तर आपण इथे लिहिणार समीकरण एक व दोन ची बेरीज करू. यांची बेरीज करून घेऊ आपण. एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर अधिक सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. तर आपण बघू शकतो यांची बेरीज करूया आपण. नऊ आणि सात सोळाचा सहा हातचा एक, नऊ आणि एक दहा, म्हणजे इथं आले एकशे सहा एक्स वजा इथे आले एकशे सहा वाय बरोबर बेदुने चार बारा हातचा एक, दोन आणि एक तीन आणि एक चार. तर एकशे सहा एक्स वजा एकशे सहा वाय बरोबर चारशे चोवीस. तर या सर्वांना एकशे सहाने भाग लागेल म्हणून आपण इथे लिहिणार एकशे सहाने भागू. तर एकशे सहाने जर भाग दिला आपण तर बघा एकशे सहा एक एकशे सहा म्हणजे इथे एक्स आला, एकशे सहा एक एकशे सहा म्हणजे इथे वाय आला आणि चारशे चोवीसला सहाने भाग दिला, सॉरी चारशे चोवीसला एकशे सहाने भाग दिला तर उत्तर येतं चोवीस. तर हे झालं आपलं समीकरण नंबर एक. तसंच आपण समीकरण एक आणि दोनची पुन्हा वजाबाकी करणार आहे. तर समीकरण एक व दोनची वजाबाकी करू. पुन्हा आपण समीकरण एक आणि दोन लिहून घेणार आहे. एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर वजा सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. वजाबाकी करताना चिन्ह बदल होणार आहे. इथे वजा इथे काहीच नाही म्हणजे अधिक आहे, तर हे वजा हे अधिक वजा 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 अधिक वजा अधिक वजा. सत्तावन्न एक्स मधून एकोणपन्नास एक्स गेले म्हणजे इथे राहिले तुमचे वजा आठ एक्स. सत्तावन्न मधनं एकोणपन्नास गेले इथे राहिले वजा आठ वाय बरोबर इथे तुमचा दोनशे बावन्न मधनं एकशे बहात्तर जातात आहे म्हणजे दोनातनं दोन गेले शून्य, पंधरातनं सात गेले आठ, म्हणजे इथे राहिले तुमचे वजा ऐंशी. बघा आठ आठ आणि ऐंशी म्हणजे सर्वांना आठने भाग जाणार आहे. मग आपण इथे लिहूया आठने भागू. तर आठने जर आपण भागलं तर बघा वजा आठ एक्स आहे, आठ एका आठ म्हणजे इथं राहिला वजा एक्स वजा वाय बरोबर आठ दहा ऐंशी म्हणजे वजा दहा. हे झालं आपलं समीकरण नंबर चार. तर आपल्याला दोन समीकरण मिळालेले आहेत, एक समीकरण तीन आणि एक समीकरण चार. तर याच्यामध्ये तुम्हाला जे तुम्हाला बेरीज करायची असेल तुम्ही बेरीज करू शकता, तुम्हाला वजाबाकी करायची असेल तुम्ही वजाबाकी करू शकता. तर आपण इथे समीकरण तीन व चारची बेरीज करू. दोन्ही समीकरण आपण लिहून घेऊ. एक्स वजा वाय बरोबर चार अधिक वजा एक्स वजा वाय बरोबर वजा दहा. एक्स एक्स गेला, वजा वजा अधिक होईल म्हणजे इथे येईल वजा दोन वाय, दहा मधनं चार गेले इथे राहिले वजा सहा, हे कट झालं. वाय बरोबर सहा, हा दोन गुणिले इकडे आला दहा भागिले होईल, म्हणजेच बे एक बे बेत्रिक सहा, म्हणजे वाय बरोबर आलेला आहे आपला तीन. वाय बरोबर तीन आलाय. हा समीकरण तीन किंवा चार मध्ये तुम्ही ठेवू शकता. तर आपण इथे लिहिणार वाय बरोबर तीन, समीकरण तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन आपण लिहून घेऊ अगोदर. समीकरण तीन आहे आपला एक्स वजा वाय बरोबर चार. आपण एक्सचा एक्स लिहिला, वजा वाय आपला तीन आहे, तीनचा तीन बरोबर चार. एक्स बरोबर चाराचे चार लिहिले आपण, वजा तीन इकडे आला तो होणार अधिक तीन, म्हणजेच एक्स बरोबर माझा आलेला आहे सात. म्हणून आपली उकल आलेली आहे उकल सात कॉमा तीन.